हा घ्या पटकन, ऊन येते लई.
कधी यायची लाईट काय माहिती. आत्ताच जायचं होतं का?
इथं बसलाय. काय रे मग इकडे काय करतोयस?
तू काय करते इकडं?
मी काय करते, मी आले तुला बघायला.
इकडं वावरात?
हा मग आता काय करतो तू? बिझीच असतो ना साधा ना कदा, तुला कधी माझ्यासाठी टाइमच नाही.
असं थोडीच टाइम नाही, आत्ताच तर बोललो होतो.
कधी बोलला होतास? कुठं होतास काल तू?
कुठं म्हणजे घरीच होतो, मोटर ओके बे भिजावून घेतलंय, राहिलंय थोडं.
हम्म मी आता सांगते बरं का ऋषी, माझ्याशी खोटं बोलत नको जात जाऊ.
अरे पण झालंय काय तुला एवढं, मला काय कळलं का?
झालंय का म्हणजे धडधडी तू खोटं बोलायला लागलास माझ्याशी.
त्याला डोक्यावर पडलं नको बोलू, काय ती स्पष्ट स्पष्ट बोल.
मी डोक्यावर पडले का? स्पष्ट स्पष्टच बोलते. मला ना आता सहनच होत नाही हे सगळं, मला नाही माहिती. मला आताच्या आता लग्न करायचं तुझ्यासोबत.
तू पागल बिगल झाली काय रे? तुला काय कळतंय काय बोलती तू? आणि एवढं सकाळ सकाळ काय झालंय तुला? अरे काल निम्म भिजून झालंय, निम्म राहिलं हे दिसत नाही का तुला?
पागल बिगल ते पाण्याचं नको सांगू. आज तू काम करताना दिसलाय, काल कुठं होतास तू?
अरे कालच भिजावलंय ती, काल दुपारपर्यंत लाईट नव्हती का?
बोल अजून खोटं बोल. मला येड्यातच काढायचं ठरवलंय. मला ते काय माहिती नाही, मला लग्न करायचं बस, विषय संपला.
अरे पण एवढं काय झालंय तुला? सांगितलं ना दुपारपर्यंत लाईट होती. मा खोटं वाटत असलं तर घरी फोन करून विचार. आणि तसं पण मी तुझ्या बरोबर लग्न करायला नाही म्हणलोय का?
अरे पण नाही म्हणायचं सोड विषय. तू किती खोटं बोलतोस. आता म्हणतोय तर रानात होतास. मी काल तुला स्वतः गावात बघितलं एका पोरीसोबत, आणि बोल मला खोटं.
मला वाटलंच, मला आधी वाटलंच होतं असं काहीतरी झालंय म्हणूनच तू इथं आली.
हम्म वाटलं तरी पण माझ्याशी खोटं बोल. मी रानात होतो, मी हे भिजवलं आणि ते करतो.
तुला माहिती होती ती कोण होती?
कुणी का असा ना होते ना, मला सांगितलं का तू फोनवर?
अरे पण काय सांगायचं,
काय सांगायचं म्हणजे? उद्या मी कोणत्या पोरासोबत गेलं तर तुला नाही सांगितलं राग नाही येणार का?
नीट बोला, कान फडाणीन मी.
हा हे कसं जमतं तुला? आणि मी बोललं तर नाही जमत का?
अरे पण गेलोच नाही म्हणतोय ना, ती बहीण आहे माझी, मावस बहीण, आणि मावशी घरी आलेली आहे.
हम्म मला नाही दिसलं कुणी आता घरी.
तू घरूनच आली का?
हा मग त्या साईडनेच आले ना मी आता.
साईडने आली, घरातून नाही ना आली. अरे तिचं काम होतं, त्यांना आज जायची आणि मग त्यांना ड्रेस घ्यायचा होता म्हणून गेलतो.
कधी आली ती पण मावशीची मुलगी?
काल आलेले आहेत ते, आज जायचे आज.
मला नाही सांगितलं तू, मग मला कसं कळणार?
अरे पण आता त्यांना आज जायचं होतं, काल अचानक आलते, मग आता पहिल्यांदा चालत म्हणलं ड्रेस घेऊन द्यावा.
तुला माहिती ना ऋषी, मला नाही सहन होत तू कोणत्या मुलीसोबत दिसलेलास.
अरे पण बहिणी बरं पण नाही होय.
मला काय माहिती ती बहीण होती म्हणून तुझी.
आपण विचारायचं ना फोनवर, लगेच आलं की तू लागली भांडायला.
हम्म मला तर सांगता येत नाही मी गेलो होतो म्हणून. मी तुला कसं सगळं सांगते मी काय करते काय नाही करत.
सगळं सांगू का तुला?
काय प्रॉब्लेम आहे?
जाऊ दे मरू दे, बघ विहिरीत पाणी.
हम्म आणि लग्न करायचं काय डोक्यात आहे का नाही तुझ्या?
नाही नाही, टाइमपास चाललाय आपला, कुठं लग्न करायची काय?
वाटलंच होतं मला.
अरे बाई तुला कस काय कळत नाही? लग्न नसतं का इतके दिवस सांभाळली असती तुला? कवा सोडून दिली असती, दुसरी बघितली असती.
हम्म दुसरी बघून तर बघ, मग तुला सांगते. मला काय ते माहिती नाही. आता आपण लग्नाचा पण जरा विचार करूयात, घरच्यांना सांगायचं बघूयात काय.
हा करू की, काय अडचण आहे?
हम्म तेच.
आणि आता कोणती पण मावशीची मुलगी असू ना कोणाची असू, नको फिरत जाऊ ना यार, मला नाही आवडत, मला नाही सहन होत, तुला माहिती आहे ना.
अरे मावस बहीण आहे, सख्खी मावस बहीण आहे बाई, तुला कसं काय समजत नाही?
पण मला आधी सांगत जात जा मग.
हा इथून पुढे सांगा आता. मला वाटलं तरी वाटलं डाऊट आलताच, म्हणलं मॅडमने बघितलं असलं तरी.
हम्म म्हणून सांगितलंस ना घाई घाई येऊन, मलाच विचारावं लागलं शेवटी.
मग आली ना विचाराय, आता काय घरी येऊन सांगायचं होतं काय तुझ्या?
हम्म बरं जाऊ दे आता, आलेस तर मग आता काम झालं का नाही तुझं?
झालंय, चल येईन लाईट बघू.
हम्म चल मग.
चल.